श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी लेखमाला, लेखक क्रमांक एकशे अठरा. माझ्या आध्यात्मिक जीवनात श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींची सहोदरी दिव्य बहीण श्री वासवी कन्यका परमेश्वरी कन्यकांबेचा प्रवेश. सन दोन हजार तेवीसच्या अधिक महिन्यात सप्टेंबर महिन्यात एक बराच मोठा ग्रुप सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज पिठापूर यांच्या पादुका दर्शन व बाबांचं चरित्र जाणून घेण्यासाठी माझ्या घरी आला होता. त्यानंतर काही दिवसांनी दसरा आला. या ग्रुपमधील एका भक्ताने दसऱ्याच्या दिवशी पुन्हा बाबांच्या दर्शनास येण्याची इच्छा व्यक्त केली व त्याप्रमाणे ते सहकुटुंब आलेही. त्यांच्यासोबत एक तरुण जोडपं देखील होते. दोघेही I T क्षेत्रात काम करणारे. गप्पांच्या ओघात त्यांनी सांगितले की त्यांना तीन वर्षांची एक मुलगी आहे. मी विचारलं की मग तिला का नाही आणलं? त्यांवर त्यांनी सांगितले की ती खूपच चंचल आहे, एका जागेवर बसत नाही, तिनं आपल्याला बसून बोलू दिले नसते. एक दीड महिन्याने हे जोडपं पुन्हा दर्शनास आले. यावेळीही त्यांनी त्यांच्या मुलीला सोबत आणलं नव्हतं. तिसऱ्या आणि चौथ्याही वेळी तेच. कोरोना काळात लॉकडाऊनमध्ये तिचा जन्म झालेला, त्यामुळे त्या मुलीला नातेवाईक आणि एकूणच जनसंपर्क न मिळाल्याने ती बरीच स्वमग्न असते, तिच्या तिच्यातच खेळते बोलते असं त्यांनी सांगितलं. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी त्यांना शेगाव येथे श्री गजानन महाराजांच्या दर्शनाला जायचे होते. त्यांनी आम्हाला विचारणा केली की तुम्ही या आमच्याबरोबर. मला एकोणतीस व तीस तारखेला आळंदी येथे आषाढी वारी पालखी सोहळ्याला प्रस्थान दर्शनास जायचे असल्याने मला शेगाव जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे माझी पत्नी त्यांच्याबरोबर जाणार होती. त्यानुसार ते अठ्ठावीस तारखेला आले. यावेळी मात्र त्यांची मुलगी त्यांच्यासह होती. घरात येताच त्यांनी त्या लहानग्या मुलीला माझ्या पाया पडायला सांगितले. आई वडिलांनी सांगितल्याप्रमाणे ती माझ्या पाया पडली. मात्र पाया पडून डोकं वर करून उठताना तिने माझ्या चेहऱ्याकडे पाहत एक विशिष्ट नजर दिली. गेल्या तीस वर्षात माझा जो काही मोडका तोडका आध्यात्मिक प्रवास झाला आहे व या प्रवासातील जे काही अनुभव अनुभूती, नंतर सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज पिठापूर यांचा सहा सात वर्षात वेळोवेळी मिळालेला सहवास, यातून मी जे काही शिकलोय त्यातून मला या छोट्याशा मुलीची नजर भेदून गेली. जणू काही ती नजरेने विचारते, का रे मला ओळखलं नाही का? आणि तू मला नमस्कार करायचं सोडून मलाच तुला नमस्कार करायला लावतोस का?
मी आतून हादरून गेलो, जणू काही ही नजर ओळखीची आहे, पण कोण आहे ही? यावेळी यावर मी काही तिच्या आई-वडिलांशी बोललो नाही. त्यांचा चहा वगैरे झाला व ते माझ्या पत्नीला घेऊन शेगावसाठी मार्गस्थ झाले. तिची नजर मात्र माझ्या समोरून हटत नव्हती. दुपारी थोडा आराम करताना अचानक स्ट्राईक झाले, अरे ही मुलगी तर अवधूत आहे आणि जरी छोटीशी असली तरी उच्च आध्यात्मिक स्तरावरील आहे. मी न राहावून तिच्या वडिलांना मेसेज केला, तुमची कन्या ही इतर मुलांसारखी सर्वसाधारण मूल नाही, ती एक अवधूत आहे, तिची खूप काळजी घ्यावी. तुमची पूर्व पुण्याई फळाला आली म्हणून ती तुमच्या पोटी जन्माला आली आहे. तिला कुणाच्याही पाया पडायला सांगू नका व बळजबरीही करू नका. शेगावहून परतीच्या प्रवासात ते माझ्या पत्नीला सोडायला माझ्या घरी थांबले. तेव्हा या कन्येनं बाबांच्या पादुकांशेजारी बसून घेतलं व बाबांच्या पादुकांवरील एक फूल उचललं व पूर्ण घरात ती चक्कर मारून आली आणि एक पांढरा टर्किशचा नॅपकिन उचलून तिनं तो बाबांच्या फोटोच्या डोक्यावर ठेवला. बाबांना नेहमी पांढरे नॅपकिन लागत. ती तिच्या घरी परत गेली तेव्हा घरात म्हणत होती, मूर्ती पेटवली, मूर्ती पेटवली. मागच्या रविवारी एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा होती. बाबांच्या दर्शनासाठी हे जोडपे मुलीसह दुपारी येणार होते. त्यापूर्वी मी काही वेळ विश्रांतीसाठी पडलो, कारण पहाटे अडीच वाजता उठलो होतो, त्यामुळे किंचित आराम हवा होता. या आरामादरम्यान मला एक दृष्टांत झाला व त्यात मला लाल परकर व हिरवं पोलकं घातलेली छोटीशी मुलगी दिसली. मी लगेच उठून पत्नीला तसं सांगितलं आणि परत डोळे मिटले तर तीन सेकंद विश्वरूप दर्शन झाले. विश्वरूप दर्शनाची आयुष्यातील ही दुसरी वेळ होती. पहिलं दर्शन दोन हजार बारा मध्ये पिठापूरला झाले होते. आज गुरुपौर्णिमेला आणि तेही विश्वरूप दर्शन झाल्याने मी खूप आनंदात होतो. दुपारी दीडच्या सुमारास हे कुटुंब मुलीसह आले. मी खाली त्यांना घ्यायला गेलो. ती लहानगी खाली उतरली तर तिच्या अंगावर हिरवं पोलकं आणि लाल परकर. अवधूताचा खेळ सुरू झाला होता. मुलीने आल्या आल्या बाबांच्या पादुका व फोटो जवळ बसून घेतले व पादुकांवरील एक फूल उचलून तिनं ते बाबांच्या फोटोला वाहिलं आणि स्वतःच्या हाताने बाबांच्या मुखात घास भरवत असल्याचे दिसत होते. नंतर अचानक ती माझ्याजवळ आली आणि ज्या पद्धतीने मी प्रत्यक्ष बाबांच्या चरणांवर नमस्कार करताना आधी कपाळ, नंतर उजवा डोळा आणि नंतर डावा डोळा टेकवत असे अगदी तसाच नमस्कार तिनं मला केला व ती मी दुपारी आराम करतो तिथं जाऊन लवंडली. तिचा परकर वर आला होता, तो मी सारखा करायला गेलो तर ती पुन्हा परकर वर उचलून घेई. हे तर दिगंबराचे लक्षण होते. श्रीपादांच्या मोठ्या फोटोकडे पाहून ती त्यांना अप्पा म्हणाली. अप्पा म्हणजे मोठा भाऊ. काही महिन्यांपूर्वीच कुरवपूरसाठी मुंबईतून अमोलने तयार करून घेतलेला हा फोटो अमोल घेऊन येणार त्या दिवशी पहाटे श्रीपादांनी सांगितले की मला तुझ्याकडेच राहायचे आहे, मला अप्पा म्हणत जा. तर ह्या लहानगीला कोणी सांगितलं की श्रीपाद अप्पा आहेत म्हणून?
नंतर ती माझ्या पत्नीला अम्मी, अम्मा जम्मा म्हणाली व मला ताता म्हणाली. आंध्र प्रदेशात आजोबांना ताता म्हणतात. काही वेळाने तिने माझ्या मांडीवर बसून स्वतःचे पाय धुवून घेतले व सर्व सुवासिनी तिला हळदी कुंकू लावत असताना तिने माझ्या मांडीवर बसलेली असताना मागे वळून माझ्या कपाळावर आधी कुंकू आणि नंतर हळद लावली. नंतर तिला कुठेतरी टोपी दिसली, ती आणून तिने स्वतःच्या हाताने तिने मला टोपी घातली. संध्याकाळी पादुकांवर अष्टोत्तर शतनामावलीतील स्तोत्रावेळी सात आठ भक्तांनी श्रीपादांच्या प्रत्येक नावावेळी श्रीपाद राजम शरणम प्रपद्य म्हणत पादुकांना फुले, तुळशीपत्र, अक्षता वाहिल्या. काही वेळाने तिने झेंडूची फुले उकलून त्यातील पाकळ्या पादुकांवर पसरून वाहिल्या. रात्री ती आईवडिलांबरोबर परत गेली. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तिच्याकडून झाले ते सर्व न विसरण्यासारखं होतं. सारखा प्रश्न पडत होता की आहे तरी नेमकी कोण? चार दिवसांनी गुरुवारी मी तिच्या आईला विचारले की तिचे जन्म डिटेल्स पाठवा. त्यांनी तारीख वेळ पाठवली. मी त्या दिवशीचे पंचांग पाहिले तर माझा माझ्यावरच विश्वास बसेना की अरे आपण काय पाहतोय, कारण तिची जन्मतिथी होती वैशाख शुद्ध दशमी. कुणाची ही जन्मतिथी आहे माहीत आहे का? ही जन्मतिथी आहे श्री वासवी कन्यका परमेश्वरी कन्यकांबा माता बृहत्शिला नगरीत म्हणजे आजचे पेनुगोंडा श्री कुसुम श्रेष्ठी दाम्पत्याच्या पोटी आर्या महादेवी रूपात अवतरल्या ती तिथी. काही दिवसांपूर्वी ती जे म्हणत होती की मूर्ती पेटवली, ती सांगत होती आर्या महादेवीने एकशे दोन वैश्य गोत्रजांसह अग्निप्रवेश केला तो प्रसंग. हे आकलन होताच मला जे काही समजले ते सांगायला जेव्हा मी तिच्या आईला फोन केला तेव्हा तिची आई सांगायला लागली, काही वेळापूर्वी ती माझ्याजवळ येऊन अभिनंदन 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 म्हणाली. कशाबद्दल अभिनंदन? तर ते आता समजलं. मी तुझ्या पोटी आले व हे तुला समजले म्हणून तुझं अभिनंदन. व त्यापूर्वी काही वेळ अगोदर ती माझ्याजवळ जाऊन चार वेळा अवधूत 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 असं म्हणाली. ही तीन वर्षांची पोरगी, हिला अवधूत आणि अभिनंदन शब्द कसे माहीत? अशी ही श्रीपाद श्रीवल्लभांची अचाट दुनिया आहे. श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृत ग्रंथात पहिल्या अध्यायापासून मध्ये काही पाने सोडली तर असा एकही पान नाही की जिथे श्रीपाद श्रीवल्लभांची सहोदरी श्री वासवी कन्यका परमेश्वरी कन्यकांबा मातेचा उल्लेख नाही. श्रीपादांचं चरित्र व्यापून असलेली ही वासवी कन्यकांबा आज सांप्रत कलियुगात श्रीपादांनी माझ्या समोर आणून ठेवली आहे. म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृत ग्रंथ हा अक्षर सत्य ग्रंथ ठरतो. ही तर केवळ सुरुवात आहे. आगे आगे देखो होता है क्या.
या दिवसाची थोडी पार्श्वभूमी सांगतो. दोन हजार नऊ साली दत्त जयंतीला कुरोपूरमध्ये ज्या अंजनेयने मला श्रीपादांचा निरोप देत सांगितलं की तुम्ही पिठापूरला गोपाल बाबांच्या दर्शनास जा, त्या अंजनेयने दोन हजार तेवीस साली ऑक्टोबर महिन्यात अचानक मला फोन केला व विचारले, आपको दत्तात्रेय का पाथ चाहिए की श्रीपाद स्वामी का? मागचा पुढचा विचार न करता मी उत्तर दिले, श्रीपाद स्वामींचा. अंजनेय आनंदून म्हणाला की तुमच्या जागी दुसरे कोणी असते तर दत्तात्रेयांचा म्हणले असते. आणि काही क्षण शांततेत राहून त्याने मला सांगितले, स्वामी आपको कुरोपुर बुला रहे हैं, आज से एक साल में कभी भी आना और मुझे और मेरी फैमिली को आपके पाथ पर लेना, मैं आपको शरण हूँ. ऐसी प्रार्थना करके श्रीपाद स्वामी को नारियल अर्पण करना. श्रीपाद स्वामी आपसे बहुत खुश है, कुछ ही दिन में वे आपको आत्मज्ञान देने वाले हैं. हे ऐकताना मला गोपाल बाबांचा एका रात्री साडे अकरा वाजताचा प्रसंग आठवला. त्यावेळी बाबांनी माझ्याकडे पाहत चिन्मय मुद्रा केली होती. त्याचा अर्थ मला समजत होता की तू अतिशय उत्तमरित्या तयार झाला आहेस. व लगेच बाबांनी मुख कसं तरी करून चिमूट दाखवली, म्हणजे अजून किंचितसे बाकी आहे. हे किंचितसे राहिलेले पूर्ण करायला मला चौदा वर्ष लागली, जेव्हा दोन हजार चोवीस उजाडले. अंजनेयाच्या निरोपानुसार कशाला एक वर्ष, लगेच जाऊ म्हणून नोव्हेंबरमध्ये कुरोपूरला गेलो. खूप सुंदर अनुभूती आल्या, पण घरी परतून बरेच दिवस लोटले तरी आत्मज्ञानाची लक्षणं काही दिसेना. बेचैनी वाढली, पण सगळेच काही हट्टाने ओढून ताणून मिळवता येत नाही ना. ज्येष्ठातील वद्य एकादशीला, वैकुंठ एकादशीला पहाटे दृष्टांत झाला की तेहतीस प्रकारचे देव, ज्यात स्वतः दत्तप्रभू देखील होते, माझ्या घरी आले व त्यांनी मला पादुका दिल्या. याचा अर्थ मला समजत होता की दत्तप्रभू मला आता पूर्ण गुरुरूप देत आहेत. लगेच चार दिवसांनी ज्येष्ठ पौर्णिमेस पहाटे दृष्टांत झाला की मी इतरांना सांगतोय की मी एक महिन्याने रिटायर्ड होतोय. एक महिन्याने तर गुरुपौर्णिमा होती, म्हणजे मी रिटायर्ड होतोय म्हणजे गुरुपौर्णिमेला माझी आयडेंटिटी जाणार होती. म्हणजे मी जे आतापर्यंत स्वतःला नंदकिशोर मिसाळ समजत होतो ते गुरुपौर्णिमेच्या दिवशी गळून पडणार होते व आत्मज्ञान म्हणजे मी नेमका कोण आहे, माझं मूळ स्वरूप काय आहे, ते गुरुपौर्णिमेच्या दिवशी समजणार होते. या ईश्वरी योजनेनुसार ती लहानगी माझ्या घरी गुरुपौर्णिमेला पोहोचली आणि श्रीपादांना अप्पा म्हणत ती मला ताता म्हणाली. म्हणजे या दोन दैवी भावंडांचा मी आजोबा आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली गाणगापूरला पहिल्यांदा गेलो तेव्हा माहीत नसलेल्या श्रीपादांनी मला अनुग्रह आशीर्वाद देत माहीत नसलेले कुरोपूर दाखवले.
दोन हजार साली सहा वर्षांनी कुरवपूरला गेलो तेव्हा तीन कमानी असलेले घर दाखवले. दोन हजार नऊ मध्ये पिठापूरला गेल्यावर काही काळाने तेथील तीन कमानी असलेले घर दाखवले व मी जेव्हा जेव्हा पिठापूरला जाई त्यावेळी मला तिथेच राहायला सांगितले. या सर्व गोष्टींचे कन्फर्मेशन आज दोन हजार चोवीस सालच्या गुरुपौर्णिमेला झाले. बाबा दोन हजार सोळा मध्ये समाधिस्थ झाले. त्यानंतर त्यांनी आठ वर्षे मला कोणताही सुगावा लागू दिला नाही, जो त्यांनी आज खुलासा केला. बाबांनी एका रात्री माझ्या हाताचा पंजा स्वतःच्या हातात घेऊन माझ्या अंगठ्याने त्यांचं नाक घासून घेतलं आणि पंजावर स्वतःचे उच्छ्वास सोडून पंजा त्यांच्या हनुवटी आणि छातीमध्ये दाबून धरत म्हणाले होते, तेरा व्हॅल्युएशन तुझे मालूम नहीं, तेरा व्हॅल्युएशन मुझे मालूम है. नंतर मला एकदा दत्तात्रेयांनी गिरनार पर्वतावर दिलेल्या हिरव्या झेंड्याला घेऊन मी बाबांकडे पिठापूरला गेलो. त्यावेळी झेंड्यावर आशीर्वाद लिहिताना बाबा बोलले होते, अब तो अपनी औकात पहचान. बाबा त्यावेळी जे बोलले त्याचा अर्थ आता लागला, म्हणून आज म्हणावेसे वाटते, अरे अरे ज्ञाना झालासी पावन. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.